मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आदिवासी विकास विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटला आपण आलेलो आहोत. तर आदिवासी विकास विभागाचं नवीन परिपत्रक जे आहे तर ते आता जाहीर झालेलं आहे. सूचना ज्या आहेत त्या आता दिलेल्या आहेत आणि नवीन जे प्रवेशपत्रक आहे तर ते आता उपलब्ध झालेले आहेत. ॲडमिट कार्ड जे आहे तर ते उपलब्ध झालेले आहेत. तर त्यासंबंधित सूचना आहेत, तर ते परिपत्रक आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया ते परिपत्रक जास्त वेळ न घालवता. तर हे परिपत्रक डाउनलोड झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर बघूया आपण लघुलेखक निम्न श्रेणी पदाच्या व्यावसायिक चाचणीकरता प्रवेशपत्र या लेखाखाली ही जाहीर सूचना जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आपण खाली जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला दिसेल की आदिवासी विकास विभाग भरती 2024 अंतर्गत लघुलेखक निम्न श्रेणी लघुलेखक उच्च श्रेणी परीक्षा IBPS संस्थेमार्फत दिनांक 16 जानेवारी रोजी घेण्यात आली होती आणि सदर लेखी परीक्षेत 45% प्राप्त गुण करणाऱ्यांची जी यादी आहे तर ती 14 जून 2025ला विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर व्यावसायिक चाचणी जी आहे ती 30 ते 31 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिक केंद्रातील प्रवेश केंद्र जे आहे, परीक्षा केंद्र जे आहे तिथे घेण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये जे प्रवेशपत्र आहे तर ते ऑफिशियल वेबसाईटला जे आहे तर ते दिलेल्या लिंकमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. प्रवेशपत्राची जी लिंक आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो मी, किंवा मग आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ती व्हिडिओच्या लिंक खालीच त्याची लिंक देखील दिली जाईल. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे प्रवेशपत्र आले की नाही ते चेक करू शकणार आहात. मला कमेंट सेक्शनमध्ये एकदा कन्फर्मेशन द्या, प्रवेशपत्र आलेत की नाही, ॲडमिट कार्ड आलेत की नाही, आणि त्यावर ज्या सूचना वगैरे असतील रजिस्ट्रेशन नंबरच्या वगैरे तर त्यांचं सगळ्यांनी पालन करायचं आहे. आणि बाकी काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकणार आहात. कमेंट करून तुम्ही त्यामध्ये तुमचे प्रॉब्लेम सांगू शकणार आहात. व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करून द्या आता आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट जे आहे, नवीन नवीन अपडेट जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुम्हाला परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.